मुंबई नाशिक महामार्गावरील वाशिंद ते शहापूरपर्यंत होणाऱ्या वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका करण्यासाठी खासदार बाळ्यामामा रस्त्यावर तसेच खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी शहापूरमधील विकास कामांचा घेतला आढावा, अधिकाऱ्यांची केली कान उघडणी, कार्यकर्त्यांशी साधला संवाद. मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली असून ह्या वाहतूक कोंडीत प्रवाशांसह नागरिकांना तासनतास अडकावे लागत आहे. त्याचबरोबर ह्या महामार्गावर वाशिंद ते शहापूर महामार्गावर सध्या प्रचंड खड्डे पडले असून खड्डेमय रस्त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका करण्यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी सोमवारी मुंबई नाशिक महामार्गावरील वाशिंद ते आसनगाव ते शहापूरपर्यंतच्या मार्गाची पाहणी केली. यावेळी वाशिंद व आसनगाव या दोन ठिकाणी सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या अपूर्ण कामाची देखील खासदार बाळ्यामामा यांनी पाहणी केली. यावेळेस ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे उड्डाणपुलाचे संथगतीने सुरू असलेल्या कामामुळे कंत्राटदारांना दूरध्वनीद्वारे संपर्क करून खडे बोल सुनावले व उड्डाणपुलाची आवश्यक कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी व ठेकेदार कंपनीचे अभियंता व अधिकारी उपस्थित होते. वाशिंद ते शहापूरपर्यंतच्या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले असून वाशिंद व आसनगाव येथे सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामामुळे या महामार्गावर वाहतूक कोंडी होत आहे.
कसं नाही ना, त्यांनी एवढा खड्डा मारला ना, आज पाणी तिथं एवढं आहे का तिथं कामच करू शकत
उड्डाणपुलाचे काम करणाऱ्या ठेकेदार स्थानिक नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत असल्याने त्यांना फोनद्वारे संपर्क करून लवकरात लवकर काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
वरून डायरेक्ट नालाच त्याच्यात आहे, नाल्यातच त्यांनी तोडलेला आहे. पण तोडून त्या तोडून उतरतं त्याला नाही सांगितलं बा ठीक आहे, तो करून तर दे. चार दिवस झाला त्यांनी आपल्याला माहिती दिली नाही. आम्ही शोधतो इकडे तिकडे का कुठं फॉल्ट आहे, तो भेटत नाही.
लवकरात लवकर उड्डाणपुलाचे काम करणार असून नागरिकांची वाहतूक कोंडीची सुटका करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन ठेकेदारांनी दिले आहे.
आज कुठं तरी भेटला, ते पाणी कमी झालं नंतर त्याला सांगितलं, जा तुला काय करायचं कर, नाही करत. हे पद्धत नाही बरोबर. आता
जर ठेकेदारांनी दिलेला शब्द व वेळ पाळली नाही तर शहापूर येथील नागरिकांना सोबत घेऊन ठेकेदाराचीही कान उघडणी करू अशी प्रतिक्रिया खासदार बाळ्यामामा यांनी दिली आहे.
तर शिफ्टिंग करून देणार होते, ते पण देत नाही.
या पाहणी दौऱ्या दरम्यान खासदार बाळ्यामामा यांनी शहापूर येथील गुजराती नगर येथे अतिवृष्टीमुळे पाणी भरलेल्या बाधित नागरिकांच्या घरांना भेटी देत नुकसानग्रस्त घरांचे पंचनामे करण्याच्या सूचना शासकीय यंत्रणांना दिल्या. त्यानंतर शहापूर पंचायत समिती कार्यालयात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आयोजित बैठकीस हजेरी लावली. यावेळी नागरिकांच्या समस्यांचे लवकरात लवकर सोडवण्याच्या सूचना खासदार बाळ्यामामा यांनी महसूल यंत्रणेला तसेच पाणीपुरवठा यंत्रणेला दिल्या व सायंकाळी आसनगाव रेल्वे स्टेशनची पाहणी करत या रेल्वे स्थानकात असलेल्या सोयीसुविधांचा आढावा घेतला.
अरे जो भी है, गाँव वाले है भाई, थोड़ा समझने का. मैं खुद गाँव वाला होके भी गाँव वाले को मुझे मालूम है ना, कोई कोई ऐसे भी आदमी मिलेंगे बिल्कुल पढ़े लिखे नहीं है, आप गाली गलौज भी करेंगे. यार थोड़े अपन समझदार है ना, वो समझदार नहीं तो ऐसा है ना. ठीक है, देखो मैं कल वो अभी आप बोल रहे हैं तो मैं उनको बोलता हूँ, पर प्लीज रिक्वेस्ट. जी नावं द्याल तिथल्या कार्यकर्त्यांना लगेच शहानिशा होईल.
बरोबर सर. येस येस तेरा कामं पूर्ण झाली.
अच्छा, यांची मुदत कधी पण होते सगळे संपले, मग त्यांना तुम्ही काय कारवाईचे पत्र वगैरे लिहिले?
सर, मुदत संपते सगळ्या कामात. दिले सर मुद कारवाई आपल्याला जिल्हा स्तरावरून अधिकार आहे.
तुम्ही पत्र लिहिलं नाही, मला पत्राची एक पोहोच द्या, बरोबर?
दिलेत सर, सगळ्यांना दिले. देतो सर.
पण जिल्हा स्तरावरून तुम्हाला काय उत्तर आहे?
चालू आहे सर प्रोसेस.
नाही, चालू नाही प्रोसिजर. तुम्ही चालवाल पाच वर्ष, माझा पण कालावधी संपून जाईल. प्रोसिजर चालू आहे म्हणजे काय? तुम्ही जे पत्र दिलं तुम्हाला तिकडनं कलेक्टर ऑफिसरून पत्र आलं का नाही आलं?
मी देतो सर परत. नाही आलं.
किती दिवस झालं?
आता हे एक आपलं उपोषण झालं पंधरा दिवस.
तुम्ही देऊन किती दिवस पत्र झाले? ज्यांच्या यांच्या मुदती संपल्या, आज मुदत संपली तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पत्र दिलं का ते?
दिलं सर, दिलेलं आहे.
हा, सगळ्यांच्या मला परत द्या.
Yes sir.
हे तुम्ही असं फैलावर घेतलं ना तर कोणाचा बाप असं करणार नाही.
माम मामा
त्यांची टक्केवारी जाते ना अनेकांची.
आणि याच्यात बीजेपीच्या एका जिल्ह्याच्या सरचिटणीसने आमच्या भिवंडीच्या त्याने देखील चौकशीची मागणी केली आहे. तर याच्यात त्यांनी त्या कपिल पाटलांच्या नावाने केली आहे मागणी.
माझ्या तालुक्याला तेच अपेक्षित आहे.
मामा, जलजीवनच्या कामामध्येच अख्खा बोगस कामा चालू आहे.
कारण प्रत्येक वेळेस तालुक्यातले माणसं काय करतात माहिती आहे का? धरण उशाला करोड घशाला. कशासाठी? दरवर्षी कोटी रुपयाची योजना येतात, परंतु ठेकेदार आणि संबंधित अधिकारी तुमच्या लक्षात आलं.
ते आलं माझ्या लक्षात, तर सोडा विषय, तुम्ही सोबत थांबा माझ्या.
म्हणून आहे. सगळ्याच आर एफ ओची ती परिस्थितीच आहे. सगळे आर एफ एवढे माजलेले आहेत का ते आपला फोन पण उचलत नाही. तालुक्यातले सगळे आर एफ ओ.
तुम्ही असं विचारतो ना, ऐका ना ऐका ना, तुम्ही तक्रार द्या, मी माझ्या लेटरवर तक्रार देतो ना.
त्यांचा विषय नाही, पण हा डेट ठीक आहे.
नाही गोंधळ होणार मॅडम, मी आहे ना, तुम्ही टेन्शन नाही. मी इथे पहिली वेळ नाही आलो. मी बांधकाम सभापती बांधकाम सभापती असताना देखील मी आलो होतो. त्याच्यानंतर अडचणी झाल्या, मग मला कॅन्सल करायला लागलं. तेव्हा पण मी असंच यायचो. चला ठीक आहे, ज्यांची ज्यांची निवेदनं असतील ना तर कृपया निवेदनं द्या. आपले निवेदनं स्वीकारल्यानंतर मग अधिकाऱ्यांसोबतची बैठक आहे, त्या बैठकी बैठकीमध्ये त्या निवेदनांविषयी आम्ही सविस्तर चर्चा करू. आणि प्रत्येक ज्यांनी ज्यांनी निवेदन दिलं त्यांना विनंती आहे की त्या निवेदनामध्ये आपलं नाव, आपला पूर्ण पत्ता, आपला मोबाईल नंबर असावा, जेणेकरून त्याचं उत्तर माझ्या कार्यालयातून आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्याच्यात काय कार्यवाही झाली ते देखील समजेल. आणि म्हणून तशा प्रकारचं निवेदन असेल तुम्ही या, निवेदन असेल किंवा मला भेटायचं असेल तर तुम्ही या.